mhahableshor बाजारपेठेमध्ये रोख रक्कम चोरीला जाऊन चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. पाहूया बातमी सविस्तर. महाबळेश्वर बाजारपेठेतील व्यापारी पत्रकार अजित कुंभारदरे यांच्या प्रसन्न फुटवेअर या चप्पल दुकानामध्ये बुधवारी दुपारी गल्ल्यामधील तब्बल 11,000 रुपयांची रोख रक्कम एका चोरट्याने पळवली. याबाबत तक्रार महाबळेश्वर पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. बाजारपेठेत व्यापारी व पत्रकार अजित कुंभारदरे यांचे प्रसन्न फुटवेअर हे चप्पलचे दुकान असून त्यांचे बंधू सचिन कुंभारदरे हे दुकानामध्ये होते. ते 5 मिनिटांसाठी गोडाऊन गेले असता चोरट्याने डाव साधला. चोरट्याने गोडाऊनमध्ये वाकून बघत 2 मिनिटांमध्येच गल्ल्यातील 11,000ची रोख रक्कम खिशात टाकत पळ काढला. गोडाऊनमधून बाहेर आल्यानंतर सचिन कुंभारदरे यांच्या हे लक्षात आले. त्यांनी चोरट्याला शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने पळ काढला. हा चोरटा दुकानामधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. तसेच बाजारपेठेतील काही दुकानाबाहेरील सीसीटीव्हीमध्ये सुद्धा कैद झाला असून या चोरीबाबत तक्रार महाबळेश्वर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.